मीही प्रेम केले होते त्याच्यावर, मीही प्रेम केले होते त्याच्यावर, पण त्याला ते ओळखताच आले नाही. मी तर नेहमी त्याचीच होती, मी तर नेहमी त्याचीच होती, पण त्यालाच माझे होता आले नाही. माझ्या मनातील खरे प्रेम त्याला कधी पाहताच आले नाही. माझ्या मनातील खरे प्रेम त्याला कधी पाहताच आले नाही. डोळ्यांसमोरून दूर केला तरी मनातून त्याला काढताच आले नाही. त्याच्या विरहाच्या दुःखातून, त्याच्या विरहाच्या दुःखातून अजूनही बाहेर पडता आले नाही. खूप प्रयत्न करून देखील त्याला विसरताच आले नाही. तो सोडून गेला तरी मला त्याला सोडताच आले नाही. तो सोडून गेला तरी मला त्याला सोडताच आले नाही. चार चौघात मला कधीच मन मोकळे हसताच आले नाही. सात पावलेही आज त्याला माझ्याबरोबर चालता आले नाही. सात पावलेही आज त्याला माझ्याबरोबर चालता आले नाही. सात जन्माचा जोडीदार ज्याला मानले त्याला या एका जन्मातसुद्धा माझे होता आले नाही. त्याला या एका जन्मातसुद्धा माझे होता आले नाही.